धारणगावच्या शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी नदीच्या पात्रातून जीवघेणा प्रवास करावा लागत आहे. परभणी तालुक्यातील असलेल्या धारणगाव येथील ग्रामस्थांनी परभणी जिल्हा प्रशासनात निवेदन दिले आहे की धारणगाव या ग्रामस्थांची ही शेती वडिलोपार्जित शेती जमीन आहे. वाडीदमई गाव आणि साडेगाव शिवारात ही शेती आहे. धारणगाव येथील ग्रामस्थांची ऐंशी टक्के शेती ही वाडीदमई आणि साडेगाव शिवारात असल्या कारणाने धारणगाव येथील दुधना नदीच्या पात्रात समसापूर येथील बांधाऱ्याच्या पाण्याचा तुंबामुळे ये जा करण्यासाठी नेहमीच अडचण होत आहे. सदरील नदी पात्रात असलेल्या पाण्याची खोली अंदाजे दहा ते बारा फूट खोल असल्या कारणाने शेतकऱ्यांना स्वतःचा जीव धोक्यात घालून दररोज हा प्रवास जीवघेणा करावा लागत आहे. शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा संपूर्णपणे शेतीवर अवलंबून असून शेतात पेरणीची नाही केली तर आर्थिक अडचणी निर्माण होऊन उपासमाराची वेळ येईल. अगोदरच सावकाराचे आणि बँकेचे कर्ज कसे फेडावे या विवंचनेतून महाराष्ट्रात अनेक शेतकरी आत्महत्या करत आहे. तुंबलेले पाणी सोडविण्यासाठी समसापूर येथील बांधाऱ्यातून तेथील ग्रामस्थांनी देखील विरोध केला आहे. ही समस्या कायमची सोडविण्यासाठी प्रशासनाने आम्हाला पूल तरी नदीवर बांधून द्यावा अशी मागणी अनेक दिवसांपासून गावकरी करत आहेत. वारंवार जिल्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधींकडून होत असलेली कुचंबना थांबविण्यात यावी आणि पूल बांधून देण्यात यावा अशी मागणी आज धारणगाव येथील नागरिकांनी परभणी जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे दिली आहे. मागणी मान्य न झाल्यास आगामी निवडणुकावर बहिष्कार टाकणार असल्याची संतप्त प्रतिक्रिया देखील येथील नागरिकांनी दिलेली आहे. या निवेदनावर धारणगाव येथील ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पूल द्या.
समसापूरच्या गावचे तर लोक म्हणतात की आम्ही गेट काढू देणार नाही, पाणी तुंबेल कसं जायचं पुढे?
पाणी त्यांनी गेट जरी काढला तरी याच्या पे- पेक्षा कमी पाणी होतच नाही. गेट
कसं?
आणि आता परत पाऊस पण येणार ना.
गेट किती माहिती का, क- कमी जास्त दहा अकरा इंच असेल ते वरती, दहा अकरा फूट, तर इत- पाणीच तेवढे.
हा. बर, हा हा हा.
आता पाणी जरी पाऊस आला, आता हे इतरोक्त सगळं बुजून जाते पहा, इथपर्यंत पाणी येते, कधी कधी इथपर्यंत पाणी येते.
हम्म. बर. इकडं पाणी जाते का? हा.
आता आठ दिवसाखालीच समजा आठ नऊ दिवसाखाली इथपर्यंत पाणी होतं.
हा.
मग आता पेरायला कसं जायचं आम्ही पलीकडं?
हम्म.
मग त्याच्यामुळं आम्हाला पूल पाहिजे. कुठला बंधारा वगैरे आम्हाला नको, आम्हाला सरळमध्ये पूल द्या.
हम्म.
ची पुलाची मागणी आहे.
हा.
हं. पूल पाहिजे आम्हाला.
किती शेती आहे पलीकड?
आमची ऐंशी टक्के आहे.
ऐंशी टक्के गावाची शेती आहे.
हां, हो, पूर्ण गावची.
आणि तुम्ही आता हे आता हे पाणी तुंबलेलं आहे, इथून येणं जाणं कसं करायचं?
हं. हे थर्माकॉलवर.
जीव धोक्यात घालून.
हा, जीव धोक्यात घालून.
मग ते शासनाकडे
कधी
पुन्हा दोन
काय?
कधी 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 पलटी पण होतात.
माणसं पाहिजे आम्हाला, एका माणसानं जात नाही ते.
मागच्या वेळेस अं, पाणी आलं त्यावेळेस दोन बाया अशा पलटी झाल्या, गोच्या खाल्ल्या.
हम्म, हम्म.
ते बरं झालं पोरं होते म्हणून त्यानं धरल्या, नसता मग त्या
म्हणून वाचून धरलंय.
गडी होते म्हणून धरले.
वाहून जात होत्या.
हम्म.
गडी.
बायाचा जीव धोक्यात आहे जास्त पुरुषापेक्षा.
बर.
हम्म.